अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं, तो सिंधु भूमि मसाले आजमाइए सिंधु भूमि मसाले जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें सिंधु भूमि मार्ट डॉट को डॉट इन सोल डिस्ट्रीब्यूटरशिप के लिए संपर्क करें एट ट्रिपल नाइन वन नाइन फोर टू नाइन जीरो पण दोन महिन्यामध्ये त्याला असं वाटलं की मी इंग्लिशमध्ये बोलणार आणि मराठी मला येणार नाही इतका साधा इतका सरळ आणि आजच्या जगामध्ये असा भाऊ मिळणं हे फक्त माझ्या नशिबात आहे या गोष्टीचा खरोखरच मला आनंद आहे खूप मेहनत केली तिने मी नेहमी म्हणतो की हे सगळं अंगावर घेणं हे सगळे विषय मांडणं आणि ते लोकांना पटवून देणं हे काय सोपं नाही हे सगळे विषय मांडत असताना सगळ्या बाजू सांभाळावं लागतं आणि तो लहानपणापासूनच तसा हुशार म्हणजे अभ्यासात हुशार बाकी सगळ्यामध्ये मी हुशार <laughs> आता बाकीचं काय काय मी सांगत नाही पण अभ्यासात अतिशय हुशार आणि तो हुशार असल्यामुळे माझी अडचण व्हायची तो झटकन पुढे घेऊन यायचा बघ मला किती मार्ग मिळाले हो <laughs> <laughs> आणि त्या डोक्याचा वापर त्यांनी राजकारणात आल्यानंतर जसा केला खरोखर त्याचं जेवढं कौतुक करावं ठेवले खरोखर जमलं नाही ते आणि ते जमणार देखील नाही तर त्याच्यासाठी राणे फॅक्टरी लागते आणि हे सगळं एक खरोखरच माझ्यासाठी पण थोडं आहे पण निर्देश तू करून दाखवल त्या गोष्टीचा खरोखरच सोपं <स्थारी> काम नव्हतं त्याच्या अख्ख्या जगामध्ये त्याचा एकच मित्र त्याचं नाव आहे राणे वेळेला तुम्हाला नितेश राणेमध्ये असताना दिसणार नाही माझ्या बाजूलाच असताना दिसणार आणि तुम्ही म्हणता मी हस पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्याच्या सरळ स्वभावामुळे तो अनेक लोकांना राजकारणी वाटतो त्याचा समन्स तो राजकारणी नाही खरोखरच राजकारणी आज पण मंत्री झाला हे सरळपणा किती असतो पण मोठ्या भावाच्या नंतर मी कसा बोलू म्हणून माझ्यासाठी माझ्या अगोदर तुम्ही खरं आला संस्कार राणे साहेबांनी दिले मनाचा मोठेपणा लागतो अशीच माणसं देव निवडत असतो आणि कसा असतो पहिल्यांदा पोर्ट डिपार्टमेंट हे तुमच्याकडे होत आणि नितेश ची मंत्री म्हणून सुरुवात पण या डिपार्टमेंट मधूनच कणकवलीचे आमदार होता आज नितेश कणकवलीचाच आमदार आहे तेव्हा मालवण जोडीला होत आज बाजूला जोडीला भाऊ आहे हे सगळं नियतीने सोडून बघा कसं आणलं दत्ता सामंत साहेब अनेक लोकांनी आपल्या घराचे पत्ते बदलले आज राणी आले त्यांना वाटतंय की आता काय होईल पण मी तुम्हाला सांगतो नितेशचा स्वभाव होतो आणि आम्हाला आता काम करायचं आम्हाला आता कुठल्याही वेगळ्या विषयामध्ये काय जायचं नाही वेगळ्या विषयात पडायचं नाही आपल्याला ना। लोकांनी ना। ना। विश्वासाने लिहून दिलं नितेशला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं हे फार विश्वासाने पक्ष श्रेष्ठीने दिल। दिलं माहितीच्या नेत्याने दिलं ते कुठेतरी चांगलं त्याच्यात गोवं जे आम्ही माझ्या नेहमी आमच्या भाषणामध्ये बोलायचो की दोन हजार चौदाचा काळ आठवा त्याच्या अगोदरचा काळ आठवा जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते आणि निधी आणायचा असतो हे अनेक लोकांना माहीत नव्हतं कारण का राणेसाहेब होते तू निधी येणारच हे मंत्रालयही माहीत होतं हे विधी मंत्रालयालाही माहीत होत अशी एक परत एकदा परिस्थिती इकडे निर्माण झालेली आहे मी मनापासून कारण का नितेशला पुढचं आणि मलाही तिकडे जायचंय नागरी सत्कार तिकडे कणकवलेलं आहे माझ्यानंतर भाषण नितेश करेल आणि राणेसाहेब करतील पण सांगत असताना नितेश खूप मोठा अजून सुरुवात आहे अजून तुला खूप मोठ्या पदांवर मला बघायचं आहे आणि आम्हाला कारण का तू मेहनत करू शकतो तू एवढी मेहनत करून इथपर्यंत आलेला आहेस फार लोक मेहनत करू शकत नाही दिवसाचे चोवीस तास देऊ शकत नाही महिन्याचे तीस तास देऊ शकत नाही तू असे अनेक वर्ष दिलेले आहेस आणि स्वतःला घडवलेले आहेस म्हणून आता हे सगळं तुझ्या अंगावर जरी असलं तरी आम्ही सगळे मिळून तुला मदत करू आम्ही सगळे मिळून तुला तुझं काम हरकत करू जर करणार नाही कारण का मला साहेब बोलले होते नितेश तेवीस नोव्हेंबर पर्यंत गप्प बसायचे त्याच्यानंतर <laughs> काय करायचं आहे सामंत साहेब तुम्ही बोलला नव्हता <laughs> पण आता नितेश राहण्यासाठी गप्प बसावं लागेल या नेहमी नेहमी अडचणी पण ही चांगली अडचण आहे ही माझ्या मनाला स्पर्श करणारी अडचण आहे आणि शंभर टक्के नितेशला जे सहकार्य लागेल आम्ही भाऊ म्हणून आणि आमचा पक्ष म्हणून शंभर टक्के राहू त्याला सहकार्य जिल्ह्याने आपल्यावर आशीर्वाद ठेवला त्या जिल्ह्याने आपल्याला जे मागितलं तेवढं दिलं आता नितेश आपली ही आता वेळ आहे जिल्हा जे मागेल ते आपल्याला जिल्ह्यासाठी उभं करावं लागेल जय हिंद जय महाराज खरोखरच आम्हा पुढावासियांचं भाग्य आहे की आपण चौघैतन राणे फॅमिलीतील आपण चौघैतन आज या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी निवडणुकीनंतर पहिल्यांदाच उपस्थित आहात आणि हा क्षण आणि हे अनुभव आम्ही कधीही विसरू शकत नाही आणि या सणाचे जे खरे या सणाचे जे साक्षीदार आहेत किंवा हा क्षण ज्यांच्यामुळे बघायला मिळाला ते आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आणि आत्ताचे मत्स्य आणि बंदर मंत्री स्त्राजी नेते श्री राणे विनंती केली सर्वांना आपण मार्गदर्शन करा उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री नेते सन्मान्य राणे साहेब सन्मान्य आई या भागाचे उडाळ मालवणचे आणि लोकप्रिय असे आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी शिवसेनाचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंजी शिवसेनेचे उपनेते सन्मान्य आग्रेजी आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनी दर्वेजी मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर पक्षाचे प्रमुख पदाधिकारी समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि सर्व तरुणित्रांनो खरं म्हटलं तर आज राजकीय भाषण करणं हे पुढे दिवस मला जमलेलं नाही कारण का माझ्यासाठी फार हा भावनिक दिवस आहे आणि आता निलेशजी बोलले आणि एक मोठा भाऊ म्हणून त्यांनी जे काय आज सत्कार म्हणून त्या सगळे पूर्णचित्र उभं केलं आहे मी आभार मानणं हे त्यांना आवडणार नाही तर तरी आपल्या सगळ्या जणांचा मी मनापासून आभार मानतो की आपण एवढा मोठ्या संख्येने आज माझ्याबरोबर सगळ्यांनी लिली साहेबांचा नागरी सत्ताही आपण सगळेजण करण्यासाठी इथे उपस्थित आहोत आमच्या दादासाहेब उल्लेख करत असताना किंवा एकंदरीत सूत्र संचालन करत असताना हल्ली झालेल्या जा मंडळाच्या अधिवेशनाची आठवण करून घेतली मी कुडाळ वाळवणच्या जनतेचं कौतुक करतो आणि मतदार म्हणून दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंत काळ आठवा आणि ज्या पद्धतीने फक्त पाच ते सात दिवस पाच दिवसाच्या अधिवेशनामध्ये एक प्रभावी लोकप्रतिनिधी काय करू शकतो कसा बोलू शकतो आणि आपल्या स्वतःच्या भाषणामुळे त्यांना मुख्यमंत्र्याला पण वरती उठून त्यांना उत्तर द्यायला लागतो सभागृहामध्ये बघितलं तेव्हा मला निश्चित पद्धतीने अभिमान वाटत आणि फार समाधान वाटत जे छण जवाने सभागृहामध्ये उपस्थित होते तिथे बसलेले मी लांबून पार नको करता आम्ही मंत्री म्हणून आम्ही एका बाजूला बसतो आमदार म्हणून ते बरोबर त्या नजर जाईल अशा त्या परिस्थिती तिथे बसतात आणि काही क्षण मी त्याला पाहतच होतो कारण त्याला हे एकत्रित तो क्षण पाहण्यासाठी आम्ही सगळेजण त्यानंतर आकुल झालो दहा वर्ष त्यांनी कशी काढली हे आम्हाला सगळ्या जणांना माहिती कुटुंब म्हणून चांगलं माहिती पण आज ते ज्या दोमाने कामाला लागलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचे सामंत साहेब आहेत नागरे जे आहेत पूर्ण पूर्ण शिवसेना पक्ष आहे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी ज्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केलेली आहे श्रीगणेश एवढा दौरा झालाय म्हणजे पाच वर्ष कुडाळ मालवणचा एक नाही टक्के विश्वास आम्ही तुम्हाला सांगू शकतो म्हणजे त्यांच्या जे काही दोन तीन भाषण सभागृहामध्ये झाली त्यांच्या तोंडावर आमदारांनी आणि अन्य मंत्र्यांनी कौतुक केलं नाही पण माझ्याकडे लोक आमदार येऊन बोलले की विधेश एवढं प्रभावी बोलतात म्हणजे पहिल्याच अधिवेशनामध्ये एवढी छाप पडत असतील तर पुढची पाच वर्ष काय करतील बोलतो की मला माहिती काय करतील पाच वर्षामध्ये मी ऐकलंय आमच्या आत्ताच्या आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच्या मंत्र्यांकडून फक्त अडीच वर्षाचा ऍफिडेव्हिट करून घेतलेलं आता आपण सगळ्या मागे बघायचं नाही योग्यच बोल दहा वर्षापासून जो काय आपण जिल्ह्यात ज्या उंचीवर सन्मान्य राणे साहेबांनी दोन हजार चौदा पर्यंत या जिल्ह्याला घेऊन ठेवलेलं दरड उत्पन्नामध्ये आपण दोन झाले पण आमच्या एकाच वर्षाच्या राणे साहेबांना अपेक्षित असं काम त्यांनी त्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने केलं याचा आवर्जून मी तुम्हाला उल्लेख करतो साहेब साहेबांना आपल्या साथीला आहेत त्यांचाही फार मोठा अनुभव आपल्या बरोबर आहे मी त्या दिवशी आपल्या नागपूरमध्ये लोक मला भेटायला येत होते काही पत्रकार पर हो, आले होते आम्ही बसून गप्पा मारत होतो आणि सांगत होतो चे चित्र कसं असेल तर विचार राणे साहेब स्वतः तिथे मी तिथे निलेश साहेब तिथे केसरकर साहेब तिथे अधिकाऱ्यांचा विचार काय होणार विमा कवच काढण्याचा कार्यक्रम घ्यायला म्हणजे आता जिल्ह्याच्या लोकांनी एवढी सुंदर अशी परिस्थिती निर्माण करून दिलेली आहे म्हणजे ह्या दोन हजार चोवीस हा जो वर्ष आहे दोन हजार चौदा ते चोवीस चौदा ला बघितलेला आपण चित्र आणि चोवीस आणि ह्या चोवीस या वर्षामध्ये या सिंधुदुर्गच्या जनतेने जो आशीर्वाद आपल्या सगळ्या आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे मी आम्ही आपल्या सगळ्या जणांना या सिंधुदुर्गाच्या या जनतेला विश्वास देतो तुम्ही टाकलेला विश्वास आम्ही कुठेही कोणी पडून देणार नाही मला खरं म्हटलं तर आज पुरा दिवस मी से सुरू केलं धोडा मार्क पर्यंत आलो आता परत इथे खूप आणि ह्याच्यानंतर समारोप कणकवलेला आहे तेही फार माझे सरकारातले तिथे उभे आहे पण मी आपल्याला एवढं विश्वास देईन आपला बघा ऑफर कशी चांगली आहे बघा तुम्ही एका आमदाराला निवडलं तुम्हाला त्याच्याबरोबर एक फ्री मंत्री मिळाले आता <laughs> मी उद्या या जिल्ह्याची जबाबदारी किंवा महाराष्ट्र दोन खात्याची जी माझ्याकडे जबाबदारी आहे त्या खात्याच्या संदर्भात या दोन तालुक्यामध्ये फायनल सुप्रीम कोर्ट केले साहेब आहेत आपल्या तिथे काय चांगलं नाही आणि म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देतो माझ्या मंत्रीपद असेल निधीश साहेब असतील सन्मान्य राणे साहेब आहेत आम्ही सगळेजण एकत्र मिळून या पुढाळ मालवणची सेवा तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकला तो निश्चित पद्धतीने आम्ही कधी दिसू शकणार नाही आम्ही सगळेजण आपल्या समोर इथे असलो तरी आपल्या आपल्या आभार मानत असलो तरी तुम्ही मला खरं विचारलं की कुडाळ मॅन ऑफ द मॅच कोण अगर तुम्ही मला विचारलं तर ते आमची आई आहे सांगू शकतो की आईने योग्य वेळी कशी चावी फिरवली आणि निलेश साहेबांनी त्याच्यावर कसं जावं आणि त्याच्यामुळे अतिशय सुंदर असा निकाल लागला म्हणून मॅन ऑफ द मॅच आमची आई आहे म्हणून आम्ही सगळेजण राणे कुटुंब म्हणून या जिल्ह्याच्या लोकांचे धरत आम्ही आभारी आहोत की आपण सगळ्या जणांनी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास देऊन चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज परत एकदा आपण सगळेजण कामाला लागलेलो आहे आपण सगळेजण परत एकदा या जिल्ह्याला त्या तातीने विकासाच्या मार्गावर घेऊन जाऊ जेव्हा विश्वास आपल्याला ह्या है निमित्ताने देतो इथेच थांबतो जय हिंद जय